जय भीम. हो, या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की येत्या 13 तारखेला मतदान आहे आणि लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. आपण अपक्ष म्हणून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याला कारणही तसंच आहे. 25-25 वर्ष ज्यांना आपण सत्ता दिली ते गावात येऊन बघायला तयार नाही, आपल्या आरोग्यावर बोलायला तयार नाही, आपल्या शिक्षणावर बोलायला तयार नाही, आपल्या लेकरांच्या नोकरीच्या संध्यावर बोलायला तयार नाही. आणि म्हणून पर्याय म्हणून कुठेतरी आपण हा उमेदवारी अर्ज दाखल केला. आज गावागावात फिरत असताना असं वातावरण आहे, तरुण पोरं या ठिकाणी पायी चालू ना डोक्यावरच घेऊन फिरतायत. एवढं तरुणांनी या ठिकाणी डोक्यावर घेतलंय. खरंच आनंद वाटतो की एका सरपंचाला लोक पुन्हा सरपंच होऊ देत नाही, एका सरपंचाला तुम्ही खासदार करायला या ठिकाणी निघाले. काँग्रेसवाले उमेदवार म्हणतात की मी पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो की पक्षाने मला तिकीट दिलं. भाजपवाले अभिनंदन म्हणतात की मी भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की जनतेने मला या ठिकाणी उभं केलं. त्यांना म्हणाव, आता त्यांना म्हणाव तुम्ही पार्टीकडनं मतदान घ्या आणि जनतेकडनं मतदान घेतो. तुमची पार्टीकडनं तुम्हाला किती मतदान घ्यायचं ते. मित्र, याचं कारणही तसंच आहे. 25-25 वर्ष ज्यांना आपण सत्तेत बसवलं.